ऍक्च्युली मॅडम, कसं झालं माहिती आहे का की पेशंटला आम्ही आमच्या पद्धतीने हे केलं, पण ती अशी मध्येच उठून यायची.
सर, ते सगळं मान्य आहे. आम्ही इथं होतो, तुमचे काम होतं गाडीमधून उतरून बघायचं, ते तुम्ही का नाही केलं?
आता टीम तर बोलवली होती मॅडम, मग तिला रेफरच करायचं होतं मला.
टीम क्या उसकी डेड बॉडी उठाने के लिए बुलाई थी आपने?
नहीं नहीं, उसको
तो फिर उसमें जान थी जब तो आप रुके नहीं सर, उसमें जान थी जब आपने रुकने की इंसानियत नहीं रखी, और उसके बाद आप टीम बुला के क्या कर लेंगे?
नहीं नहीं, रेफर के लिए बुलाई थी.
उसको तो दो बार हमने रेफर भी किया, लेकिन अब करें?
तो फिर क्या हुआ?
पुलिस पुलिस लेके जाने नहीं, एक मिनट हाँ.
रेफर से आगे क्या हुआ? न- नहीं तो फिर नंदुरबार वाले क्यों नंदुरबार वाले क्यों नहीं लेके गए? पुलिस रेफरेंस नहीं देती. नंदुरबार अगर आपको यहाँ से ट्रांसफर करना है तो आप आपके इससे कर हाँ, फिर क्या हुआ?
नहीं, वो नहीं तो हमने ट्रांसफर किया था. तो
ऍक्च्युली नहीं, मैं मैंने मैंने ना
आप बात कर लीजिए, आप बात आप बात करें. हाँ, आप आ जाइए.
सर, गाडी का नाही थांबवली?
मला वाटलं की तुम्ही असं का.
कसं वाटलं? तुमच्या समोर ती म्हातारी पडलेली आहे.
पेशेंट आपके सामने पड़ा था, हम लोग तीन जने यहाँ पे खड़े थे, आपने हमारी
हाँ,
पाणी पाजतं एक जण हे.
तरफ देखा भी नहीं और
देखो, ये पेशेंट है ना, एक तो मेंटली डिस्टर्ब था, हाँ,
दीप्या, इकडं सारखं तू हो दीपक. ओ दीपक भाऊ.
हा.
चल.
और उसको हमने एडमिट भी किया था.
हा.
तो वो लेकिन वो ऐसे बिना बताए किधर भी घूमता था. तो हमने पुलिस पुलिस को भी इन्फॉर्म किया था, उसको रेफर भी किया था बड़े अस्पताल में.
हा, घुमतात. नहीं, बोलने दो ना उनको, बोलने दो. हाँ हाँ.
बड़े अस्पताल में रेफर भी किया था, लेकिन पुलिस ने नहीं बोला कि भाई ये उनके साथ में कोई चाहिए. तो हमने आज फिर टीम तैयार की कि उसको लेके जाएंगे फिर.
अच्छा, ही गोष्टीला आठ दिवस झाले सर.
हाँ.
हा, डॉक्टरांचं काम असतं इलाज करणं की पोलिसांचं काम असतं इलाज करणं?
हाँ, इलाजच नाही मॅडम, हा नाही, बरोबर आहे.
मला फक्त तेवढं उत्तर द्या सर, तेवढं उत्तर द्या. हा, आम्ही जेव्हा आलो, आम्हाला जेव्हा तिचा व्हिडिओ मिळाला, तिचा जीव होता.
आम्हाला तिला
आम्ही जेव्हा आलो, जीव होता. पंधरा मिनिटापासून आम्ही तिकडे फोन करतो, डॉक्टर नाही. आमच्या समोरून तुम्ही गेले, तुम्हाला जबाबदार म्हणून असं नाही म्हटलं.
नाही.
सर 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 उतरून बघावा असं तुम्हाला तुमची जबाबदारी नव्हती?
हां,
जर तुम्ही थांबले असते सर, काहीही पाहिलं असतं, एक इंजेक्शन काही दिलं असतं, काहीतरी तर झालं असतं ना. मला याचं उत्तर द्यायचं फक्त एवढं म्हणणं आहे.
बरोबर आहे.
डॉक्टर असून जर डॉक्टर थांबले नाही तर याला कोण जबाबदार? आणि आजच्याच गोष्ट नाही.
सर, तिकडनं एक ॲम्ब्युलन्स गेली, त्यामध्ये पेशंट नव्हता.
थांब थांब, राहुल राहुल राहुल, एक मिनिट. आठ दिवस पासून इथं आहे ना सर ते, तुम्ही बोलले ना, मग आठ दिवसात तुम्ही लोक रोज इकडनं येतात जातात,
हो. नाही नाही मॅडम, ती मध्येच थांबायची, पण अशीच मध्ये कधीतरी निघून यायची बाहेर.
मध्ये कधीतरी निघून यायची.
हो.
एक माणूस तो गेला आता, त्याचा आम्ही व्हिडिओ घेतलेला आहे.
हं.
तो बोलला, मी रोज माझ्या शेतात इथे येतो, मी रोज त्या म्हातारीला बघतोय, मीच बिस्किट आणतो, मीच पाणी आणतो आणि आमच्या समोर बी त्यांनीच पाणी पाजलं. म्हणजे मग लोक मूर्ख आहेत सर, तुम्ही बोलताय
नाही नाही,
नाही,
ते खरं आहे.
त्यांना हॉस्पिटलच्या इथं नेतो, पण ते आजी ना स्वतःच बाहेर निघता. त्यांना आम्ही जेवण सुद्धा विचारलं.
मी सांगू मॅडम, तिची कंडिशन एवढी पण नाहीये की ती जाईल आणि येईल.
हम्म.
चालू शकते.
नाही, तुम्ही विचारून घ्या, ती तिथं होती, हॉस्पिटलच्या बाहेर होता.
तुम्ही कधीची गोष्ट मध्ये आठ दिवसाची ना, मान्य करतो, आठ दिवस आधी ती तिथं
आठ दिवसाची नाही आम्ही.
काका, इकडे या ना तुम्ही.
असेल, मान्य करतो आम्ही. पण हा एक पेशंट नाहीये, आम्ही अशा आठ ते दहा पेशंट इथे आणून आम्ही स्वतः थांबून नातेवाईकांचा तपास करून काही ना काही केलंय. तुम्ही इलाज तर करू शकत होते ना.
हे इकडे उभा.
नाही इलाज मॅडम.
हा, हे काय कारण देता की ती
आप सर अगर अभी रुक
ती ती
थांबत नाही म्हणून?
जाते पाँच मिनट तो उसकी जान शायद बच जाती.
जेव्हा एकदम वीक होती ना, तेव्हा आपण तिला ऍडमिट केलेलं. त्यानंतर ती चालायला लागली ना, ती वॉर्डच्या बाहेर गेली स्वतःहून.
हो, मान्य मॅडम, मान्य आहे.
तिला आणायचो, परत यायचो.
हा, पण आता तर ती गेला, आज नका म्हणा, काल नका, परवा, तीन दिवसापासूनच पडली असेल ना, तर त्या तीन दिवसात तर तुम्ही बघायला पाहिजे होतं, तिला काहीतरी उपचार करायला पाहिजे. अँब्युलन्स यायच्या करते, अँब्युलन्स आमच्या समोरून गेली, अँब्युलन्स थांबली नाही.
या इकडे. तुम्ही नोंद कुठे आहे नोंद?
काय काय म्हणावं आता आम्ही?
हे बघा, तुम्हाला नोंद दाखवतो.
दाखवा, नोंद दाखवा.
नाही, तुम्ही तीन दिवसापासून इथे फिरते ती दादा.
नाही नाही, मला आत्ताचा पाहिजे, मला तीन दिवसाचा नाही पाहिजे भाऊ.
नाही नाही, मी नाही, मी हा ते मला तीन दिवसाच्या नाही, आत्ताचं पाहिजे नाही.
मला आत्ताचा एक तास आधी ही अँब्युलन्स कोणता पेशंट घेऊन गेले त्याची फक्त नोंद पाहिजे.
तुम्ही असं जे म्हणतायत ना मॅडम, तसं नाही आहे. तुम्ही आम्हाला क्लेम करतायत ना, मी आम्ही ना एकशे आठ वाले आहेत.
दादा, हॅलो, आम्हाला काय बोलले?
फक्त आत्ता कोणता पेशंट घेऊन गेला ना त्याचं फक्त नोंद दाखवा.
कुठलं
अभी पंद्रह मिनट पहले आप कौन सा पेशेंट लेके गए?
आत्ता कोणता पेशंट घेऊन गेले?
पेशंट नहीं, हम है ना आरटी का पेशेंट लेने गए थे वहां पे उधर से.
अरे यार.
हो ना, मग आम्ही जेव्हा होतो ना तेव्हा अँब्युलन्स इथून गेली.
हाँ, आणि आम्हाला आहे ना लगेच I D B भेटला आहे, आम्ही त्याच्यासाठी आलो. मी तुम्हाला दाखवून देतो.
मी ते नाही म्हणते, फक्त तुम्ही कोणता पेशंट घेऊन गेला ना त्याचं फक्त आम्हाला दाखवा.
नाही नाही, मी तुम्ही जे नाही नाही, दोन मिनिटं,
कारण अँब्युलन्स त्यांनी थांबवलं आणि असं कारण दिलं की गाडीमध्ये पेशंट आहे असं सांगून ते घेऊन गेले पुढे.
हे बघा.